बाळासाहेब ठाकरेंच्या चरणी नतमस्तक होतो, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या चरणी नतमस्तक होतो. आजच्या या शिवसेनेच्या निर्धार मेळाव्याकरता तुमच्या आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय शिवसेना उपनेते चव्हाण साहेब, आमच्या चव्हाण वहिनी आणि व्यासपीठावरील सर्वच आमचे पदाधिकारी, आमच्या सर्व महिला पदाधिकारी आणि सर्व पत्रकार आमचे मित्र आणि गावागावातून आलेले सर्वच आमचे शिवसैनिक, आमच्या महिला भगिनी, या ठिकाणी आजचा हा जो निर्धार मेळावा होतोय, या मेळाव्याकरता हा मेळावा कशा करताय, हा निर्धार मेळावा कशा करताय, याचं कारण एकच आहे, या आपल्या मतदारसंघातली ही शिवसेना वाचवायचे, या मतदारसंघातली शिवसेना टिकवायचे आणि हे कोण टिकवू शकतं, हे चव्हाण टिकवू शकतात, म्हणून आजचा निर्धार मेळावा आहे. बांधव भगिनींनो, आपल्याला माहिती असेल की दोन हजार चार सालाच्या कालखंडामध्ये आपण पाहिलं असेल आपण की चव्हाण साहेब तालुक्यातून होते, त्यावेळेला संपूर्ण मतदारसंघामध्ये ही शिवसेना टिकवण्याकरता, ही शिवसेना वाचवण्याकरता मला वाटतं रात्रंदिवस फिरत होते. मग रात्री बारा वाजू देत, रात्री दोन वाजू देत, पहाटे तीन वाजू देत, कधी जेवणाचा देखील पत्ता होता. अशा परिस्थितीमध्ये चव्हाण साहेबांनी त्यावेळी आपली शिवसेना वाचवली. आणि शिवसेना वाचवल्यानंतर मागाशी मला वाटतं काहीतरी आमचे सरपंच म्हणाले, सरपंच साहेब महाराष्ट्रात काय होतं आपल्याला ते बघण्याची आवश्यकता नाही, परंतु या ठिकाणी आपल्याला निश्चय करायचा आहे, आपल्याला निर्धार करायचा आहे की या संगमेश्वर चिपळूण मतदारसंघातील शिवसेनेचा भगवा डौलाला फडकवण्याकरता चव्हाण साहेबांना आमदार करायचा आहे, याच्याकरता आजचा निर्धार आहे. काय होतं, काय चाललंय, निवडणूक आले की सगळे बाहेर पडतात, निवडणूक आले की सगळे मदत करतात, परंतु चव्हाण साहेब जर आमदार नसले, चव्हाण साहेबांच्या घरी कोणी सामान्य कार्यकर्ता गेला, एखादा गरीब शेतकरी गेला, कोणा प्रसंग आला, चव्हाण साहेब आज देखील त्यांना जे शक्य आहे ते निश्चितपणे मदत करत असतात. आपण पाहिलं, पण दहा वर्ष आमदार होते, असं ते कधी म्हणाले नाही मी आमदार आहे, मी कशा प्रकारे कार्यकर्त्याशी बोलू, मी कशा प्रकारे राजनीतिक चर्चा करू, त्या अशा कधी प्रकारे साहेब तुम्हाला वाटत नाही, कधी वाटत नाही. आणि म्हणून आजचं सगळं वातावरण पाहिल्यानंतर अतिशय एक आनंद होतो, एक वेगळ्या प्रकारचं चैतन्य निर्माण होतं. साहेब आम्हाला आठवतं आमच्यासारखे कार्यकर्ते पेटून का बोलतायत, त्याला कारण आहे. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्य आणि आमच्यासारखी कुणबी समाजातली सामान्य माणसं घडवण्याचं काम आदरणीय चव्हाण साहेबांनी केलं, याचा मला फारसा अभिमान आहे. आणि अनेक नेत्यांवर कामं केली आम्ही, अनेक नेत्यांवर साहेबांनी कामं केली, पण ती नेत्यांवर कामं करताना तुझ्या मतं किती मला चव्हाण साहेब आम्हाला विचारलं काय हो साहेब, आम्हाला नाही कधी विचारलं, परंतु आपले स्वभाव चांगला आहे, आपलं वागण्याची पद्धत चांगली आहे, आपली काम करण्याची पद्धत चांगली आहे आणि म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी जो शब्द दिलेला आहे त्या शब्दाकरता आपण सर्व मंडळी एकनाथ शिंदे साहेबांकडे जाऊया. आपण सगळ्यात काय करतो, आपण सगळ्यांनी साहेबांना विनंती करू, आपण जो छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा झेंडा, हा हिंदुत्वाचा भगवा झेंडा, हा बाळासाहेबांचा भगवा झेंडा हा जर.